ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. संत नामदेव महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांचा अलोट जनसागर. पंढरीच्या विठूला प्रति असीम भक्ती असणारे व विठ्ठलाचे सर्वात लाडके भक्त म्हणून ओळख आहे असे संतश्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या जन्माने पावन झालेल्या तसेच प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या नरसी नामदेव या ठिकाणी दिनांक 6 जुलै रोजी देवशयनी आषाढी एकादशीनिमित्त पंचक्रोशीतील हजारो भाविक संत नामदेव महाराजांच्या दर्शनाकरिता आले होते. या ठिकाणी पोलिसांसह स्वयंसेवकांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. भाविकांची दिवसभर एकसारखी गर्दी दिसून आली. आषाढी एकादशीनिमित्त रविवारी सकाळी 7 वाजता श्रींच्या वस्त्र समाधीची महापूजा आमदार तानाजी मुटकुळे व संस्थानचे अध्यक्ष श्रीकांत भुजबळ यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आली. तर भाविकांच्या दर्शन रांगेतून रामेश्वर कापसे व गोपीचंद वडवाळकर राहणार उमरा कापसे दाम्पत्याला महापूजेचा मान मिळाला. यावेळी संस्थानचे उपाध्यक्ष भिकाजी कीर्तनकार, द्वारकादास सारडा, ब्रिजगोपाल तोष्णीवाल, मनोज आखरे, भिकूलाल बाहेती, सुभाष हुले, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक घारगे, नारायण खेडकर, तलाठी मंजुताई हटकर, दीपक मोरे पाटील, नामदेव मोरे, शिवाजी कराळे, माधवराव पवार आदी संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. महापूजेनंतर मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी खुले करण्यात आले. आषाढी एकादशीला दरवर्षी पंढरपूर या ठिकाणी मोठी यात्रा भरते. महाराष्ट्रभरातून लाखो वारकरी भाविक पायी दिंडी सोहळ्यातून विठुरायाच्या दर्शनाची वारी करतात.